नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण भारतीय रेल्वेसाठी एक्सपेक्टेड असे प्रश्न या ठिकाणी कव्हर करत आहोत. GK आणि गणित आणि बुद्धिमत्ता असं सगळं कंबाईन सराव आपण या ठिकाणी करून घेत आहोत. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सगळे व्हिडिओ पाहिले नसतील पाहून घ्या. आजचा भाग 33वा आहे. जवळपास 32 भाग आपण अपलोड केलेले आहेत, ते सगळे काळजीपूर्वक पाहून घ्या आणि नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्नपत्रिका वगैरे आपली बॅच जॉईन केली नसेल करून घ्या. हा फक्त जो भाग आपण या ठिकाणी कव्हर करत आहोत तो फक्त 20% कव्हर होत आहे, कारण का खूप मोठा सिलेबस आहे. त्यामुळे परिपूर्ण कव्हर करण्यासाठी तुम्हाला प्रश्नपत्रिका या सोडवाव्याच लागतील, जेणेकरून तुम्हाला तुमची तयारी किती झालेली आहे आणि नेमकं तुम्ही जी तयारी करताय ती योग्य आहे किंवा नाही हेही तुम्हाला या प्रश्नपत्रिकेमधून कळणार आहे. ज्या आम्ही प्रश्नपत्रिका काढलेल्या आहेत त्या A to Z syllabus cover करतील किंवा त्यांचा सिलेबस पकडून आम्ही काढलेला आहे. त्यामुळे सगळे जे क्वेश्चन पेपर आहेत ते अगदी दर्जेदार आहेत. त्यामुळे वेळ न लावता आत्ताच खरेदी करून त्या सोडवा आणि तेच तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत. तर पहा, पहिला प्रश्न या ठिकाणी भारतीय संविधानात काय म्हटलं, कोणत्या कलमानुसार भारतरत्न पुरस्कार दिलं जातं? तर लक्षात असू द्या, या ठिकाणी जे भारतीय संविधान आहे त्याच्यामध्ये मित्रांनो अगोदरच्या काळामध्ये काय होतं की राव बहादूर, त्यानंतर हे बहादूर अशा टाईपच्या पदव्या या ठिकाणी होत्या. त्या पदव्यांची समाप्ती वगैरे करण्यात आली आणि त्यानंतर नवनवीन पदे वगैरे निर्माण झाली. समानतेच्या हक्काद्वारे या ठिकाणी ज्या ज्या व्यक्ती जे मोलाची कामगिरी वगैरे बजावतात त्यांना परमवीर चक्र, धर्मवीर, ते जे महत्त्वाचे महत्त्वाचे भारतरत्न पुरस्कार आहेत तशा पद्धतीचे पुरस्कार त्यांना एक विशिष्ट पुरस्कार मानसन्मान त्यांना देण्यात यावा म्हणून ते अगोदरचे राव बहादूर वगैरे कॅन्सल केली गेली आणि हे भारतरत्न, परमवीर चक्र, वीरचक्र वगैरे तशा टाईपचे पुरस्कार सुरू करण्यात आले किंवा कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना देण्यात आले. तर ते कलम 18नुसार या ठिकाणी ते कलम 18नुसार हे पुरस्कार आपल्या व्यक्तींना देण्यात येतात. लक्षात असू द्या, आपल्या भारतीय संविधानामध्ये मूलभूत कर्तव्य आहेत जवळपास 6 प्रकाराची. लक्षात असू द्या, 7 होते अगोदर, संपत्तीचं एक हक्क होतं पण तो रद्द करण्यात आलेला आहे. आत्ता टोटल 6 आहेत. आणि कलम वगैरे जर विचारलं तर 12 ते 35 एवढ्या भागामध्ये किंवा एवढ्या कलमांमध्ये ही 6 काय आहेत, मूलभूत हक्क वगैरे आहेत. आणि कर्तव्यासंदर्भात आपण पाहिलं होतं, कर्तव्य जवळपास कलम 51A अनुच्छेदमध्ये विश्लेषित करण्यात आलेले आहेत, जे की भारतीय असल्या कारणाने तुम्हाला ती पार पाडावी लागतात. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, या ठिकाणी काय म्हटलं, भारतात पहिली किसान रेल्वे कोणत्या दोन स्टेशन दरम्यान धावली? तर भारतामध्ये पहिली किसान रेल्वे जी आहे ती जवळपास 8 ऑगस्टला 2020मध्ये, हे लिहून घ्या, प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. ती धावली किंवा सुरू झाली ती कुठून झाली? तर देवलाली ते दानापूर. लक्षात असू द्या, हे देवलाली कुठे आहे? आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि दानापूर कुठे आहे? हे बिहारमध्ये आहे. लक्षात असू द्या. हे प्रश्न तुम्ही नोट डाऊन करून घ्या आणि आशा करतो तुम्हाला हे प्रश्न वगैरे आवडत असतील, त्यामुळे नवीन असाल नक्की सबस्क्राईब करून घ्या. पहा, हवेपेक्षा हलका आणि पाण्यात विरघळणारा वायू कोणता? तर हा जो आहे तो हायड्रोजन जो वायू असतो तो या ठिकाणी पाण्यात विरघळतो, त्यानंतर हवेपेक्षा तो हलका वायू असतो. आणि आपल्या वायुमंडळामध्ये सर्वात जास्त वायू कोणता आहे? नायट्रोजन. याचं प्रमाण जर पाहिलं तर 78% एवढे याचं प्रमाण आहे. ऑक्सिजनच्या बाबतीत जर विचार केला तर 20.95 एवढं आहे याचं ऑक्सिजनचं प्रमाण. तर लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर पुढे पहा, नागार्जुन सागर प्रकल्प जो काही आहे तो कोणत्या नदीवर बांधण्यात आलेला आहे? तर हा जो प्रकल्प आहे तो कृष्णा नदीवर आहे, लक्षात असू द्या. आणि हा कुठे आहे असा प्रश्न जर आला तर हा हैदराबादमध्ये स्थित असलेला एक मोठा प्रकल्प म्हणा किंवा धरण म्हणा या ठिकाणी आहे या नदीवरती. आणि लक्षात असू द्या, आपल्या भारतातला सर्वात उंच धरण हा प्रश्न खूपदा येतो, टिहरी नावाचं धरण आहे. आणि सर्वात लांब धरण जर विचारलं तर कोणतं आहे? हिराकूड नावाचं धरण. याबद्दल आपण चर्चा केलेली होती, कोणत्या नदीवर किती लांबी वगैरे. ज्यांनी अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील पाहून घ्या, त्या ठिकाणी सगळं कव्हर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता पहा, राष्ट्रपतीची बडतर्फी करण्याचा अधिकार कोणाला देण्यात आला आहे? तर राष्ट्रपतीची बडतर्फी जी आहे ती बडतर्फी म्हणजे काय, त्याला पदावरून दूर करणं. तर ते अधिकार कोणाला असतात? तर ते अधिकार या ठिकाणी संसदेला असतात. संसदेमध्ये काय येतं? लोकसभा आणि राज्यसभा, लक्षात असू द्या. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, हे दोन्ही सभागृहातील जेवढे काही सदस्य आहेत या सगळ्यांची मते एकत्रित केली जातात आणि ती मते कशी असावी, 2/3 अशी असणं आवश्यक आहे. आणि याच्यावर जो काही खटला चालविला जातो त्याला काय म्हणतात, महाभियोगाचा खटला. लक्षात असू द्या, महाभियोग खटला. आणि हा कोणत्या कलमान्वये आहे, 61 कलम, लक्षात असू द्या. आणि तुम्हाला अगोदरपासून सांगितलं की राष्ट्रपती पदाची जेवढी काही तुम्हाला कलमे वगैरे आवश्यक आहे ती सगळी करून जा आणि त्या पदाची नेमकी कार्य वगैरे काय आहेत यावर थोडाफार तुम्हाला फोकस 100% करावा लागणार आहे. जो काही राष्ट्रपती देश पातळीवर किंवा केंद्रामध्ये त्याची जागा वगैरे असते तशाच टाईपची कार्य वगैरे कोणाला करावी लागतात? राज्यपालला राज्यामध्ये, लक्षात असू द्या. त्यानंतर भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन कोणत्या ठिकाणी आहे? तर छत्तीसगडमध्ये या ठिकाणी हे जे प्रसिद्ध रॉक गार्डन आहे ते छत्तीसगड, लक्षात असू द्या. तर लिहून घ्या, छत्तीसगडमध्ये आहे आणि खूपदा प्रश्न याच्यावर बहुतेक खूप साऱ्या एक्झाममध्ये आलेला आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश समाजसुधारक महिला हक्क आणि भारतीय राष्ट्रवादांचे समर्थन करतात? तर लक्षात असू द्या, या ठिकाणी ॲनी बेझंट यांनी जे आहे ते हा कॉमा बहुतेक इथं द्यायचा, तर यांनी जे आहे ते राष्ट्रवादाचं वगैरे समर्थन वगैरे केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, जवळपास या ज्या आहेत त्या महिला 1917मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या काय होत्या, पहिल्या महिला अध्यक्ष होत्या, लक्षात असू द्या. पहिल्या महिला अध्यक्ष लिहून घ्या, अध्यक्ष होत्या, तर लक्षात असू द्या. त्यानंतर खूप सारी माहिती वगैरे आहे, तुम्हाला कलेक्ट करावी लागणार आहे, थोडंफार गुगल करा, माहिती मिळून जाईल. आणि खालीलपैकी खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणतं आहे? तर खाऱ्या पाण्याचं सरोवर या ठिकाणी कोणतं आहे? पुलिकत नावाचं सरोवर या ठिकाणी आहे. हे कुठे आहे असा प्रश्न जर आला तर लक्षात असू द्या, हे मित्रांनो आंध्र प्रदेशमध्ये आहे. आणि हे काय आपल्या भारतातलं दुसऱ्या क्रमांकाचं खाऱ्या पाण्याचं सर्वात मोठं सरोवर आहे. पहिलं जर विचार केलं खाऱ्या पाण्याचं कोणतं आहे? चिल्का सरोवर, लक्षात असू द्या. चिल्का सरोवर कुठे आहे आपण पाहिलं होतं, हे ओरिसामध्ये आहे. आणि आता हे उल्लर सरोवर आणि दाल सरोवर हे दोन्ही सरोवर कुठे आहे? जम्मू आणि काश्मीरला, लक्षात असू द्या. आणि हे लोकटक कुठे आहे नक्की तुम्ही कमेंट करा. आता पहा शेवटचा प्रश्न, अकबरनामा ही जी पुस्तक सॉरी अकबरनामा किती पुस्तकात विभागला आहे? तर लक्षात असू द्या, हे जे आहे अकबरनामा कोणी लिहिलं तर अबुल फजल यांनी लिहिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, हा जो अकबरनामा आहे तो 4 पुस्तकांमध्ये किंवा 4 भागामध्ये विभागला गेलेला आहे किंवा त्याचं भाग वगैरे प्रकाशित झालेले आहेत. तर लक्षात असू द्या, आशा करतो तुम्हाला थोडीफार हेल्प झाली असेल. तर असे आपण प्रश्न दररोज सोडवत आहोत. ज्यांना ज्यांना माहीत नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना माहीत असेल त्यांनी तर ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल आणि बाजूचा बेल आयकॉन ऑलवर सेट करून घ्या, म्हणजे काय, जेव्हा जेव्हा मी क्वेश्चन सेट अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जात राहील. तर बाकी भेटूयात पुढच्या सिरीजमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि जो काही प्रश्न मी तुमच्यासाठी सोडलेला आहे तो नक्की कमेंटमध्ये कळवा की त्याचं उत्तर नेमकं काय आहे. बाकी भेटूयात पुढच्या सिरीजमध्ये. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.